नमस्कार शेतकरी मित्रांनो, बाप मेला तरी चालेल पण आपला नेता जिवंत राहायला पाहिजे अशी आजच्या कार्यकर्त्यांची नीती आहे. आता बाप म्हणजे मी शेतकरी बाप म्हणतोय, त्याचं कारण असं आहे की जे शेतकऱ्यांसाठी लढत आहेत असे बच्चू कडू यांनी अमरावतीतल्या मोझरी येथं अन्नत्याग आंदोलन चालू केलेलं आहे आणि त्यांनी अन्नत्याग आंदोलनामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न, शेतमजुरांचे प्रश्न यांच्या संदर्भात हे अन्नत्याग उपोषण चालू केलेलं आहे. आज त्यांनी उपोषणाला सुरुवात केली. देशाचे शेतकऱ्यांचे नेते राजेश टिकैत सुद्धा उद्या त्यांच्या उपोषणाला भेट देणार आहेत. त्यावेळी बच्चू कडू यांनी भाषण सुद्धा केलं आणि त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये काही मुद्दे मांडलेले आहेत की आजचं जे सरकार आहे हे फक्त जाती जातीमध्ये कसा द्वेष निर्माण करण्यात येईल, लोक वेगवेगळे कसे राहतील, त्यामध्ये मराठा ओबीसींचा वाद लावण्यात येईल, हिंदू मुस्लिम लावण्यात येईल आणि खरे जे शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, शेतमालाचे प्रश्न आहेत, हे प्रश्न याच मुद्द्यामुळे बाजूला पडत चाललेले आहेत. आणि जे कोणत्याही प्रत्येक पक्षाचे, मी कोणत्या वैयक्तिक एका पक्षाचं नाव घेत नाही, कोणत्याही पक्षाचे जे शेतकऱ्यांचे मुलं आहेत ते स्वतःची बापाची काळजी करण्यापेक्षा आपल्या पक्षाचा नेता कसा मोठा होईल, नेता कसा जिवंत राहील याचीच जास्त काळजी घेतात. तुम्ही सोशल मीडियावर बघत असाल की स्वतःच्या बापाचे फोटो टाकत नाहीत, एवढे फोटो आपल्या नेत्याचे हे कार्यकर्ते टाकत असतात. मात्र आपला पोशिंदा जगाचा बाप शेतकरी आज कोणत्या हाल अपेष्टामध्ये आहे याकडे या कार्यकर्त्यांचं लक्ष नाही. आणि याच उपोषणस्थळी भाषण केलं, त्यांनी भाषणामध्ये काही मुद्दे उपस्थित केलेले आहेत. तिथे अपंगाचे प्रश्न आहेत, शेतमजुराचे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांना आज बी बियाणं किती महाग जास्तीच्या भावामध्ये खरेदी करावं लागत आहे, मात्र शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव नाही, शेतकऱ्यांना लवकर पीक विमा मिळत नाही, शेतकऱ्यांना अतिवृष्टीचं अनुदान मिळत नाही. या प्रश्नावर हे जे काही कार्यकर्ते म्हणून राबतात ते शेतकऱ्यांचेच मुलं आहेत, यांचं त्यावर लक्ष नाही. यांनी सुद्धा हे त्यांच्या पक्षाच्या नेत्याला विचारलं पाहिजे की शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर तुम्ही कधी बोलणार आहात, शेतकऱ्यांचे प्रश्न तुम्ही कधी मांडणार आहात, याकडे सरळ दुर्लक्ष केल्या जात आहे.
आणि त्याचमुळे बच्चू कडू यांनी जो कर्जमाफीचा मुद्दा आहे, याच राज्य सरकारनं निवडणुकीच्या अगोदर शेतकऱ्यांचा सातबारा सरसकट कोरा केला जाईल, शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं जाईल, जे आश्वासन दिलं होतं त्या आश्वासनाला बगल देण्याचं काम चालू आहे. आता जे अतिवृष्टी झाली, उन्हाळ्यात पाऊस पडला, याही अगोदर बच्चू कडूंनी या प्रश्नावर आंदोलन उभं केलं होतं, मात्र पाऊस पडल्यामुळे थोडं ते लांबल्या गेलं आणि आता त्यांनी याच प्रश्नासाठी, म्हणजे जो शेतकऱ्यांचा महत्त्वाचा प्रश्न आहे, या सरकारनं कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं आणि आज त्याला बगल देण्यात येत आहे. त्याच प्रश्नावर बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी आणि सरसगट मिळावी, ती काही मागणी नाही, हे दिलेलं आश्वासन होतं, तेच आश्वासन सरकारनं पूर्ण करावं म्हणून बच्चू कडू यांनी अमरावतीतल्या मोझरी इथं अन्नत्याग आंदोलन चालू केलेलं आहे. आणि यासाठी प्रत्येक शेतकऱ्यानं पाठिंबा देणं सुद्धा गरजेचं आहे, कारण प्रश्न शेतकऱ्याचा आहे. तुम्ही या अगोदरही बच्चू कडूंची आंदोलनं बघितली असतील किंवा विधानसभेतील भाषणं बघितली असतील, ते पोट तिडकीनं शेतकऱ्यांचे प्रश्न मांडत असतात. त्यामुळं प्रत्येक शेतकऱ्यानं त्या आंदोलनाच्या पाठीमागं उभं राहणं गरजेचं आहे. आणि महत्त्वाचा प्रश्न म्हणजे जसं मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाच्या आरक्षणासाठी आंदोलन उभं केलं होतं, अन्नत्याग आंदोलन उभं केलं होतं आणि त्यामुळेच मराठा समाजाला कुणबी नोंदीच्या माध्यमातून ओबीसी आरक्षण मिळालेलं आहे. तसंच आंदोलन हे आता बच्चू कडू यांनी चालू केलेलं आहे, म्हणून प्रत्येक शेतकऱ्यानं या आंदोलनाला पाठिंबा दिला पाहिजे एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान.